नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज आपल्या घरी महालक्ष्मी येते आहे किंवा गौराया म्हणू शकता. तर चला, त्यांचं आज आगमन होतं आहे, तर त्यांच्यासाठी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि तेच आज आंबाड्याची भाजी साध्या सिंपल पद्धतीने आपण बनवणार आहे, तीच रेसिपी बघणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर मस्तपैकी इथं आपण सर्व साहित्य रेडी करून घेतलं. तर छान आपल्याला आज भाजी बनवायची आपल्या महालक्ष्मींसाठी किंवा गौरायांसाठी. तर भाजीसुद्धा स्वच्छ निवडून घेतली आंबाड्याची, पानं पानं घ्यायचे ह्या भाजीचे छानपैकी, जास्त देठं मोठाले घ्यायचे नाही. तर चला दोन पाण्याने धुवून घेतली स्वच्छ. इथं जिरे घेतले आपण, थोडीशी हळद घेणार आहे, लसूण ठेसून घेतला आहे, भाजून शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ आणि इथं हिरवी मिरची आणि लसूण याचं जाडसर आपण वाटण करून घेणार आहे. चला त्याचं मस्तपैकी वाटण करून घेतलं. तर पाणी वगैरे काही घालायचं नाही, छान असं ठेच्यासारखं वाटण करून घ्यायचं. आणि मी इथं हरभऱ्याची डाळ गरम पाण्यात भिजतसुद्धा ठेवलेली आहे. तर चला पाणीसुद्धा इथं गरम झालं, लगेचच पाणी गरम झालं का आपण भाजी निवडून घेतली ती भाजी घालून घ्यायची. तर आपण दोन पाण्याने स्वच्छ भाजी धुवून घेतली जेणेकरून माती वगैरे असती. आणि छानपैकी भाजी इथं आता धुवून आणि पाणी वितळून घेतलं. गरम पाण्यात घालून झाकण ठेवून आपण याला मस्त शिजवून घेणार आहे. आता ते इतपत भरलेली असली तरी ती एकदम शिजून छोटे बारीक होती. चला झाकण ठेवून मस्तपैकी याला आता शिजवून घेऊ 5 ते 10 मिनटं कमी गॅसवर. तर बघू शकता कलरसुद्धा चेंज झाला, आपली भाजीसुद्धा शिजत आली, जेणेकरून ही आंबाड्याची भाजी आंबटपणा आहे म्हणून ह्या अशा पद्धतीची भाजी होती. तर चला मस्तपैकी आपली भाजी तर शिजल्या गेली. हे पाणी वगैरे सगळं वितळून काढणार आहे आपण आणि फक्त सुकी करून भाजी घेणार आहे. ते इथं मस्त भाजी शिजली. तर चला आपण आता चाळणीमध्ये हे पाणी वगैरे सगळं वितळून घेणार आहे. तिथं चाळणीवर काढली का सर्व पाणी आपण इथं ताटामध्ये खाली गाळून घेतलं आणि थोडीशी अशा पद्धतीने इथं चमच्याच्या साहाय्याने थोडीशी सुट्टी करायची आणि थंड पाण्याचा शिपका द्यायचा, जेणेकरून इथं आंबूसपणा असतो तो थोडासा कमी व्हायला मदत होते अशा पद्धतीने. आणि ते सुद्धा पाणी पूर्णपणे वितळून घ्यायचं. पाणी वितळतंय तोपर्यंत लगेचच आपण आता फोडणीसुद्धा करायला घेणार आहे. कढईसुद्धा गरम करायला ठेवली. तर हे पाणी वितळून आपण असंच साईडला चाळणीत ठेवू, तोपर्यंत फोडणी करून घेऊ.
तर चला कढईसुद्धा गरम झाली, याच्यात 2 पळ्या आपण तेल घालून घ्यायचं. तेल छानपैकी गरम झालं की लगेच अर्धा चमचा इथं जिरे घालून घ्यायचे. अशा पद्धतीचे जिरे फुलले पाहिजे मस्तपैकी तेलात टाकल्याबरोबर. इथे लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या त्यासुद्धा घालून घेतल्या आणि लगेचच आपण इथं वाटून ठेचा करून घेतला, तो ठेचा घालून घ्यायचा. आता कितपत मिरची तिखट आहे त्या पद्धतीने तुम्ही वापर करा, जेणेकरून काहींना भाजी म्हटलं का थोडीशी तिखट लागते, कोणाला कमी लागते, मिरच्यासुद्धा जास्त काहींच्या तिखट असत्या, काही कमी असत्या, तर त्या पद्धतीने तुम्ही मिरचीचा वापर करा. तर मी इथे 1 चमचा मोठा भरून मिरची टाकली, तर ही मिरची तिखट आहे म्हणून मी कमी वापर केला आहे. मिरची छानपैकी 2 मिनटं परतून घेतली का चिमूटभर अगदी इथं हळद घालून घ्यायची. तर तेलात हळद घातली का छानपैकी याला कलर येतो आणि बघू शकता मस्त आपल्या वाटणाला कलरसुद्धा आलाय. लगेचच आपण शेंगदाणे भाजून कूट करून घेतलाय, तो कूटसुद्धा घालून घ्यायचा. 3 ते 4 चमचे इथं कूटसुद्धा घालून घेतला, बघू शकता तो सुद्धा 2-3 मिनटं आपण कमी गॅसच परतून घ्यायचा, जेणेकरून हे आपलं जे जे साहित्य आपण टाकून ते सुकं होत चालतं, त्याच्यामुळं खाली कढईला लागण्याची शक्यता असते, गॅस कमी करायचा. हे 2-3 मिनटं परतून झालं का मी तुम्हाला म्हटलं होतं डाळ मी गरम पाण्यात तिथं भिजत ठेवलेली होती हरभऱ्याची डाळ, तर तीसुद्धा घालून घेतली. डाळ, शेंगदाणे आणि वाटण आपलं सारखं 2-3 मिनटं आपण परतून घेणार आहे. आपली सुकी भाजी करतोय, तुम्ही जर पातळ भाजी करत असल्या तर याच्यात ज्वारीसुद्धा भिजवून आणि शिजून टाकते, तीसुद्धा खूप सुंदर भाजी लागते, पातळ भाजी बनवते ती. तर भरपूर प्रकारच्या जास्ताच्या सोयीनुसार किंवा जास्ताची पद्धत वेगवेगळी असते बनवायची, पण आपल्या महालक्ष्मीला नैवेद्य तर हेच लागतो आंबाड्याची भाजी. आणि चला जी भाजी आपण शिजवून पाणी वितळून घेतलं ते सुद्धा आता ह्याच्यात टाकून घ्यायचं. आपलं वाटण छानपैकी आता परतून झालं आहे. भाजी आणि आपलं मसाला किंवा डाळ तर हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि काठी चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करायला पटकन मिक्स होत नाही, जेणेकरून ही भाजी थोडीशी चिकट असते किंवा चिकटपणा असतो तिला. आणि छानपैकी इथं आता मिक्स करून घेऊ, गॅस कमी केला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आपली भाजी छानपैकी परतल्या गेली. पुन्हा 2-3 मिनटं आपण याला आता परतून घेणार आहे. तर बघू शकता कलरसुद्धा खूप सुंदर आलाय.
चला, मस्तपैकी आपली भाजी आता परतून झाली, छान कलर आला आणि सुकी झटपट होणारी भाजी. तर चला डिशमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारच्या आपण गौरीला ह्या प्रकारे भाजी सुकीसुद्धा झटपट पद्धतीने करू शकतो किंवा आठवूनसुद्धा भाजी करू शकतो. भरपूर प्रकारची आंबाड्याची भाजी करता येते. तर साध्या सिंपल पद्धतीने मी आज भाजी तुमच्याबरोबर शेअर केली. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.